आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
चोरद शेतकऱ्यांचे हाल, महावितरण कंपनी व संबंधित शेतकऱ्यांनी त्वरित या बाबीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. ग्रामस्थ. दिनांक 13 जून 2024. शेतीकरिता सिंचन करता यावं यासाठी महावितरणनं MSCB कृषी पंप योजना अस्तित्वात आणली आहे. या माध्यमातून शेती सिंचन करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न सरकारनं केला आहे. मात्र हीच योजना आता वाशिम जिल्ह्यातील चोरद गावातील काही शेतकऱ्यांच्या जीवावर उठली आहे. शेतकऱ्यांच्या शेतातून गेलेल्या तारांचे पोल कोसळले आहेत. त्या तारांचा विद्युत प्रवाहित असणं तारा शेतात अक्षरशः लोंबकळत आहेत. मागील 3 महिन्यांपासून ही परिस्थिती असतानाही महावितरणच्या अधिकाऱ्यांना वारंवार तक्रार करूनही ते दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांचा जीव धोक्यात आला आहे. प्रत्येक शेतकऱ्यांची शेती सिंचनाखाली यावी, त्यातून त्यांची आर्थिक प्रगती व्हावी यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून विविध योजना अस्तित्वात आहेत. याचा फायदा शेतकरी घेऊन प्रगतीही साधत आहेत. किंबहुना शेतात लावलेल्या कृषी पंपांना विद्युत पुरवठा करून शेतकरी समृद्ध बनवण्याचं धोरण राज्य सरकारचं आहे. अनेकांच्या शेतातील कृषी पंप चालावे यासाठी शेतातून पोलची उभारणी करून विद्युत पुरवठा केला आहे. असं असलं तरी कृषी पंपासाठी असलेली योजना आता वाशिम जिल्ह्यातील चोरद या गावातील शेतकऱ्यांसाठी जीवघेणी ठरली आहे. वीज प्रवाहित तारांना स्पर्श होऊन जीवितहानी होण्याची भीती. शेतकऱ्यांच्या शेतात ठिकठिकाणी पोल उभारलेत, मात्र ते आता कोसळल्यानं मागील 3 महिन्यांपासून त्याच्या तार शेतात अक्षरशः लोंबकळत आहेत. या तारांमध्ये विजेचा पुरवठा असून पुढील 25 शेतकऱ्यांच्या शेतातील विद्युत पंपांना तो पुरवठा होत आहे. सध्या खरीप हंगाम सुरू झाला असल्यानं शेतकरी मजुरांसह शेतात राबत आहेत. शेतात काम करत असताना या लोंबकळत असलेल्या वीज प्रवाहित तारांना स्पर्श होऊन जीवितहानी होण्याची अधिक शक्यता आहे. अगदी शेतात ट्रॅक्टरनं शेतीची मशागत करताना देशी जुगाड करून एका बांबूनं वीज प्रवाहित तारा उचलून शेतकरी शेतीची मशागत करत आहेत. हा देशी जुगाड कधीही शेतकऱ्यांच्या जीवावर बेतणारा आहे. याची वारंवार तक्रार करूनही महावितरणचे अधिकारी केवळ 2 दिवस थांबा म्हणून शेतकऱ्यांना आल्या पावली परतवून लावतात, असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे संभावित धोका टाळण्यासाठी गावातीलच काही तरुण डीपीतून होणारा विद्युत पुरवठा बंद करून शेतीची कामे आटोपतात. मात्र ही तरुण मंडळी नसली की शेतकऱ्यांच्या शेतातील कामे खोळंबत असल्याचे चित्र आहे. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.